सर्वांना प्रेज the Lord. आज आपण प्रभूला प्रार्थना करूया. ही पहाटची वेळ आहे आणि पहाटचे पाच वाजून दहा मिनटं होत आहे. आज तारीख तीन जून दोन हजार पंचवीस. या दिवशी आपण सर्वजण प्रभूला प्रार्थना करूया. सर्वजण आपण डोळ्यांना बंद करूया. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आकाश आणि पृथ्वीच्या निर्माण करणाऱ्या आमच्या सेनाधीश देवबाप्पा, तुझा धन्यवाद करतो. तुझ्या आभार आणि उपकार म्हणतो देवा. प्रथम तुला स्थान देतो, तुझ्या नावाची स्तुती आराधना करतो. देवबाप्पा, तुला कुठली गोष्ट अवघड नाही. तो अशक्यचं शक्य करणारा आमचा प्रभू आहे, तो आमचा त्राता आहेस. प्रभू येशू, प्रार्थनेला जोडणाऱ्या प्रत्येकांना तू आज ब्लेस कर, त्यांच्या जीवनामध्ये आशीर्वादाची रेलचेल कर आणि देवा त्यांच्या सर्व कमी घटीतून त्यांना तू बरकत दे. तो त्यांचं जीव, शरीर, आत्मा तुझ्या अधीन आणि स्वाधीन करतो. त्यांना सहाय्य कर, मदत कर. पवित्र प्रभू येशूच्या नावात मी मागतो, आमेन. Yes, praise the Lord brother, praise the Lord. तर आपण गीत गाऊया. प्रभु का धन्यवाद करूंगा, उसके संगति में सदा रहूंगा, साथ चलूंगा मैं जय जरूर पाऊंगा, साथ चलूंगा मैं जय जरूर पाऊंगा, प्रभु का धन्यवाद करूंगा, प्रभु का धन्यवाद करूंगा, उसके संगति में सदा रहूंगा, साथ चलूंगा मैं जय जरूर पाऊंगा, साथ चलूंगा मैं जय जरूर पाऊंगा, प्रभु का धन्यवाद करूंगा, प्रभु का धन्यवाद करूंगा. ना देगी मुझे दुनिया कभी भी कोई सुख और शांति आराम, ना देगी मुझे दुनिया कभी भी कोई सुख और शांति आराम, मेरे यीशु के साथ धन्य संगति में, मेरे यीशु के साथ धन्य संगति में सदा मिलती खुशी मुझको.
सदा मिलती खुशी मुझको, प्रभु का धन्यवाद करूंगा, उसके संगति में सदा रहूंगा, साथ चलूंगा मैं जय जरूर पाऊंगा, साथ चलूंगा मैं जय जरूर पाऊंगा, प्रभु का धन्यवाद करूंगा. मेरे आयु के दिन पल पल में सदा तेरी सेवा को पूरी करूंगा. मेरे आयु के दिन पल पल में सदा तेरी सेवा को पूरी करूंगा. एक बत्ती समान जलता रहूंगा, एक बत्ती समान जलता रहूंगा, तेरी महिमा मेरी कामना, तेरी महिमा मेरी कामना. Thank you Father. आमच्या परमेश्वर, आमच्या संगी बोल, आमची भेट घे, आमच्या जीवनामध्ये तू कार्य कर. हालेलुया. देवा ब्रदर आणि आम्ही आम्ही दोघे जण मिळून प्रभू मध्यस्थी करतो. इलिया आणि अलिशाने ज्या प्रकारे प्रभू तुझा धावा केला आणि त्यांच्या जीवनात तू मोठे मोठे काम केले, आज देवबाप्पा या प्रार्थनेतून तुझं मोठं कार्य तुझ्या लोकांमध्ये प्रकट होतंय. प्रभू माझा महाराष्ट्रातला प्रत्येक व्यक्ती प्रभू तुझ्या सामर्थ्यशाली नावामध्ये परिवर्तित होऊ दे. त्यांच्या जीवनात तू कार्य कर देवबाप्पा, त्यांनी आपल्या जीवनामध्ये ब्लेस पाहावं, आशीर्वाद पाहावं असं होऊ दे. आजच्या प्रार्थनेच्या द्वारे त्यांना उत्तर मिळू दे. आजच्या प्रार्थनेमध्ये त्यांना जाणू दे का प्रभू येशू परिवर्तित करणारा परमेश्वर आहे. ओ धन्यवाद देतो देवा, तुझी स्तुती आराधना करतो. पवित्र प्रभू येशूच्या नावात मी प्रार्थना मागतो, आमेन. Praise the Lord. तर देवाच्या लोकांना आपण मनन करूया एक महत्त्वाच्या विषयावरती. जसं बायबलमध्ये बऱ्याचशा ठिकाणी जे आहे परमेश्वराने त्याच्या लोकांना जागृत केलेलं आहे, प्रगट केलेलं आहे, तयार केलेलं आहे. आणि या दिवसांमध्ये जर आपण पाहिलं तर देव त्याच्या लोकांना तयार करत आहे. देव त्याच्या लोकांना नाशापासून, नरकापासून, श्रापापासून तयार करत आहे, बाहेर काढत आहे. देवाला आपल्याला जीवन द्यायचं आहे. देवाला आपल्या जीवनामध्ये मोठं मोठं काम करायचं आहे. बायबल सांगतं का जे परमेश्वराला शरण गेले त्यांना प्रत्येकांना परमेश्वराने त्यांच्या भयातून सोडवले. त्यांचे हाड ना हाड देवाने त्यांचे सांभाळले, त्यातले एकही मोडू दिले नाही. आणि म्हणून आज देव आपल्या एवढी काळजी घेतो, देव आपल्या जीवनामध्ये एवढं मोठं काम करतो, म्हणून आपण देवाचे आभार मानले पाहिजे, आपण प्रभूचा धन्यवाद केला पाहिजे, परमेश्वराचे गीत गायले पाहिजे. आणि या पहाटच्या वेळेस समय परमेश्वराने आपल्याला ही अनमोल अशी संधी दिली, म्हणून आपण त्याचं महत्त्व ठेवलं पाहिजे. महत्त्व ठेवून आपण त्याच्या सामर्थ्यामध्ये वाढत गेलं पाहिजे. असंख्य लोकांना आपण प्रार्थना केली पाहिजे, त्यांच्यासाठी आपण मध्यस्थी केली पाहिजे आणि देव मोठं काम आपल्या जीवनातून करणार. मला आठवतंय का देवाचे सेवक होते, एकाचं नाव होतं पौल, एकाचं नाव होतं सिलास, आणि हे परमेश्वराचं कार्य करायचे. आणि यांना धर्मगुरूंनी पकडलं आणि येशूच्या नावामध्ये तुम्ही प्रचार करू नका किंवा बोलू नका असं म्हणून त्यांना मार दिला दिवसभर आणि शेवटी रात्री तुरुंगात टाकलं. पण तुरुंगामधून त्यांनी देवाची प्रार्थना केली आणि बायबल सांगतं का देवाने त्या प्रत्येकांचे बंधनं तोडले. म्हणजेच सांगायचं तात्पर्य का आपल्या प्रार्थना इतरांचे बंधनं तोडणारे आहेत, आपल्या प्रार्थना इतरांना बदलणारे आहेत, इतरांच्या जीवनात काम करणारे आहेत. म्हणून आपण प्रार्थना करूया आणि देवाला आपण सांगूया. या ठिकाणी या परिस्थितीमध्ये आपल्याला काही गोष्टी शिकायला मिळतात. पौल आणि सीला हे दोघं जण जे आहे सदैव तत्पर होते देवाच्या कार्याला. लोकांनी त्यांना मारलं, त्यांचा विरोध केला, तरी पण त्यांनी माघार घेतली नाही. देवाच्या लोकांनो, देवाचे लोक, परमेश्वराला मानणारे लोक माघार घेणारे नसले पाहिजे, हार मानणारे नसले पाहिजे. शेवटी विजय जो आहे तो सातत्यामध्ये आहे. विजय जो आहे तो सतत ती गोष्ट स्वीकारण्यामध्ये आहे, करण्यामध्ये आहे, हार मानण्यात नाही. आणि म्हणून त्यांनी जेव्हा मला त्यातून त्यांच्या जीवनातून ही गोष्ट शिकायला मिळते का त्यांना मारलं, त्यांच्यावरती छळ झाला, तरी पण त्यांनी हार मानले नाही, त्यांनी ती गोष्ट नाकारली नाही.
देव आपल्या जीवनामध्ये काम करतो, त्यामुळे आपण देखील हार कधी मानली नाही पाहिजे. अब्राम शंभर वर्षापर्यंत देवावरती भरोसा ठेवून राहिला आणि शेवटी पुन्हा देवाने त्याला मुलगा दिल्यानंतर त्या मुलाला अर्पण करावयास तो मोर्या नावाच्या पर्वतावरती गेला. तिथं पण त्याने हार मानली नाही. आणि सक्सेसच्या पाठीमागं जे आहे ते सातत्य आहे. सक्सेसच्या पाठीमागे विश्वास, मेहनत, परिश्रम, कष्ट आहे, सातत्य आहे. आणि म्हणून देवाच्या लोकांनो, आपण देखील परमेश्वरामध्ये कंटिन्युअसली बलवंत होत जाऊया. पौल आणि सिलाच्या जीवनातून पाहायला भेटतं का मार खाऊन देखील त्याने हार मानली नाही. येशूच्या नावामध्ये त्यांचा छळ झाला तरी पण त्याने हार मानली नाही. आणि येशूने सांगितलं का माझ्या नावामुळे जेव्हा लोक तुमचे निंदा किंवा छळ करतील त्यावेळेस तुम्ही धन आनंदित आहात आणि आनंद करा, कारण देवाच्या राज्यामध्ये तुमचं प्रतिफळ मोठं आहे. म्हणून देवाने आपल्याला ब्लेसिंग होण्याकरिता निवडलेलं आहे, आशीर्वादाकरिता देवाने निवडलेलं आहे. त्या आशीर्वादांमध्ये आपण वाढूया, बलवंत होऊया आणि देव आपल्याबरोबर आहे. आमेन. God bless you. प्रभू तुम्हाला आशीर्वाद देवो. मी तुमच्या सर्वांसाठी प्रार्थना करतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आकाश आणि पृथ्वीच्या निर्माण करणारे देवबाप्पा प्रभू, तुला आजच्या या तारखेबद्दल, या दिवसाबद्दल तुला मोठा धन्यवाद, करोडो धन्यवाद देवा. आता सध्या मला ऐकणाऱ्या प्र-, प्रत्येकाला, पाहणाऱ्याला मी आज ब्लेस करतो. मी आज त्यांचं जीव, शरीर, आत्मा तुझ्या हातात देतो देवबाप्पा. प्रभू येशू, आज कित्येक लोक विश्वासणारे जे आहेत ते कठीण परिस्थितींचा सामना करत आहे, परंतु देवबाप्पा या कठीण परिस्थितीमध्ये राहण्यास तू आम्हाला पाचारण केलेलं नाही किंवा मला निवडलेलं नाही. तर तुझी इच्छा आहे का आम्ही आशीर्वादामध्ये असावं, परंतु देवबाप्पा या परिस्थितीमध्ये आम्हाला सहाय्याची गरज आहे, सपोर्टची गरज आहे. प्रभू, माझा आवाज ऐकण्या प्रत्येक भावाला, बहिणीला तू स्पर्श कर देवबाप्पा, त्यांना त्यांच्या परिस्थितीतून बाहेर काढ. तेव्हा तू दयाळू, कृपाळू, करुणाळू, दयेचा सागर, प्रीतीचा राजकुमार परमेश्वर आहे. या प्रार्थनेने, आजच्या या प्रार्थनेने देवबाप्पा, आमेन, हालेलुया, मोठं आत्म्याचं कार्य त्यांच्या फॅमिलीमध्ये, जीवनामध्ये घडून येऊ दे. देवबाप्पा, त्यांनी तुझ्याकडे पाहावं, ओ देवा, त्यांनी परिश्रम करावे, तुझ्याकडे लक्ष लावावं, असं कार्य देवा प्रभू या घरामध्ये घडून येऊ दे देवबाप्पा. ज्या ज्या प्रत्येक प्रत्येक गावात, प्रत्येक नगरात प्रभू अशा सर्व देव फायनान्शियल कंडिशनमधून किंवा देवबाप्पा दुःखित परिस्थितीमधून जाणाऱ्या प्रत्येकांसाठी मी प्रार्थना करतो. आमेन, हालेलुया. त्यांची परिस्थिती बदलल्या जाऊ दे, त्यांच्या जीवनामध्ये मोठं काम होऊ दे देवबाप्पा. या प्रत्येकांना तू तुझ्या हातामध्ये घे, तुझ्या राज्यामध्ये त्यांची वाढ कर देवबाप्पा. सर्व शैतानी आणि दुष्टाची देवबाप्पा नरकाची ताकद आम्ही त्यांच्यावरून थोडतो येशूच्या नावामध्ये.
त्यांना ब्लेस कर दे बाप्पा. प्रभू येशूच्या सामर्थ्यशाली नावामध्ये तुझं महान आत्म्याचं कार्य प्रभू यांच्या जीवनामध्ये घडवून येऊ दे आणि होऊ दे तुझ्या नावाचं गौरव. आजचा दिवस, ही वेळ काळ आणि आम्ही सर्वस्व तुझ्या हातामध्ये पडतो, आमचा स्वीकार कर. इथून पुढचा सर्व वेळ काळ तुझ्या हातात देतो. पवित्र प्रभू येशूच्या नावात मी प्रार्थना मागतो, आमेन. प्रभू येशू रक्त की जय, प्रभू येशू रक्त की जय, प्रभू येशू रक्ताचा जय जयकार असो. आमेन. God bless you. प्रभू तुम्हाला आशीर्वाद देवो. Praise the Lord. Thank you Jesus.